पहिलं लक्ष कोणीकडे द्यायचं आहे? अक्षर मोजायचे आणि त्याच्यानंतर गट बनवायचे. तर सांगा, बोला कोणकोणते अक्षर सांगा. ए, बी आणि सी. किती अक्षर आहे? तीन. तर आता एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. मग आता चार चार गट पण पडतील याचे. तर समजलं का? याचा अर्थ काय? इथं डबल ए दिसतं का नाही? Double A B C, double A B C, double A B C, double A B C, double A B C. बोला सगळेजण. Double A B C, double A B C, double A B C, double A. लक्ष दे, लिहायचं काम कर नको. मेंदूला घासून निघलं पाहिजे, चिरच पडली पाहिजे अशी साईडनं आणि घुसलं पाहिजे मेंदूमध्ये नॉलेज. तर मग आता याचा अक्षर गट कोणता आहे सांगा. हे डबल डबल गट आले का नाही, यालाच अक्षर गट असं म्हणायचं. डबल ए बी सी कोणतं दिसतं सांगा? हे बरोबर आहे. आता लिहून देतो वाटल्यास. डबल ए बी सी सांगा कुठे बाळ, काय अडचण आहे? पुन्हा पुन्हा सांगितलंय. ते पहिलं जो आपण पाहिलं दोन दिवसापूर्वी जे पाहिलं समजा उदाहरणार्थ, ते वेगळं होतं आणि हा प्रकार वेगळा आहे. पुन्हा पुन्हा येणार अक्षरगट शोधायचं फक्त. आता एल एम हे दोनच अक्षर आहे आणि याच्यामध्ये काय करायचंय? मोजायचे. सांगा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. मग बारा म्हणलं तर चार चारचे गट पडतील. तर अशा पद्धतीने चार चारचे गट पाडायचे. आता इथं एल एम आहे, तर मग याचा अर्थ काय? इथं एल आहे, एल एम बनलाय आणि इथं एल एम बनलाय. याचा सा L M double L, L M double L, L M double L. बोला सगळेजण. L M double L, L M double L, L M double L. पुन्हा एकदा बोला. कृष्णा लिहायच्या भानगडीत पूर्ण कोणी वळले, लक्ष दे. त्याच्यानंतर पीडीएफ मिळते तुला, ताण घेऊ नको. पण याच्यामध्ये डोळ्यामध्ये अशी ताकद ठेवते की मैं भूल नहीं सकता, है का नहीं? नजर के सामने दूसरा कोई भी आ सकता है, है का नहीं? अरे नजरेनं पाहिलेला माणूस विसरू शकतो का? नाही विसरत. कानानं ऐकलेलं थोडंसं काय होतं, भरोसा नसतो कानावर जास्त, कान वीस टक्केच काम करतं ते. पण हे नजर आपली ऐंशी टक्के काम करते. ऐंशी आणि वीस किती? ध्यानात ठेवायचं आहे.
आता पुढे पहा, मग सांगा कोणता अक्षर गट? एल एम डबल एल. किती नंबर? दोन नंबर. आता इथं एक्स वाय दोनच अक्षर आहे. आता मोजायचे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. मग आता पंधरा म्हणल्यानंतर तीन तीन येईल. तुमच्या याच्या बी लक्षात येतं हे ऑप्शन होऊन की तीन तीनचे गट पडते म्हणून. काही गोष्टी त्याच्यामध्ये असतात का नाही? तर आता तीन तीनचे गट पाडायचे असताना असे तीन तीनचे गट पाडायचे. तर मग आता इथं काय असन, इथं एक्स दिसतं दोन नंबरला X double X Y double X Y double X Y double X Y double X Y. बोला सगळेजण. मग कोणता आहे सांगा गट? Double x Y. समजलं का? तुला लिहायचा असेल तर साईडचं लिहून घे फटकन, नाही तर जाणतो त्या केसामध्ये माकडं जे असतात ना, वा म्हणतात किडे छोटे छोटे, ते झांबलतात, तसं नको झांबलत बसू. आता पुढे, आता पी क्यू हे दोनच अक्षर आहे, पी क्यू हे दोनच अक्षर आहे. तर मग आता सांगा, सांगा एक बोला, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. आता याच्यामध्ये पंधरा आहे समजा, तर मग किती कितीचे गट? ठीक आहे, पाच पाचचे गट घेऊ. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, बरोबर? एक दोन तीन चार पाच. तर मग आता इथं सेकंड नंबरला पी दिसतंय म्हणून इथं पी लिहायचं. लगेच लक्षात आलं क्यू पी क्यू, काय म्हणायचं? Q P Q P Q Q P Q P Q Q P Q P Q. दनदन मारायचं डोक्यावर, नाही तर पेन घुसावसान मांडीमध्ये. हा बोला सगळेजण, Q P Q P Q Q P Q Q P Q P Q P Q होत त्या ठिकाणी तसं. हा क्यू पी, मग किती नंबर सांगा, किती? समजलं का? आता त्याच्यानंतर काय ते काय म्हणला, टाइम पहा नको सांगू, दहा मिनिटं आपल्या दहा मिनिटामध्ये संपवायचंय. आत इथं इथं बो टाइम ओ टाइम ओ टाइमचे मला काही पैसे मिळत नाही, बरोबर? त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका, हे चाललंय तुमच्यासाठी. आणि ओ ओ टाइमचे पैसे कोणाला द्यायचं काम नाही. काय झालं बा?
हा चला लक्ष द्या. आता पुढे सांगा, ए बी हे दोनच अक्षर दिसतात आणि तुम्हाला माहिती आहे याच्यामध्ये काय असू शकतं. सांगा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. मग आता याच्यामध्ये सांगा A B A B A B A B A B A B. सांगा A B A B A B A B A B A B. ये भैया आहे. मग तुम्हाला समजलं ना, ये भैया तिथं आलं समजा ए बी, तर मग आता किती नंबर सांगा? ए बी असा गट पाडतोय पडतोय, समजलं? आता याच्यामध्ये एबीसी हे तीन अक्षर दिसतात, बरोबर? थोडं आव जडत्या नजरेनं इकडं पण पाहायचंय किती कितीचे गट असू शकतात. तर मग आता इथं सांगा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, आणि अठरा म्हणलं तर कितीचे गट आले? सहा सहाचे. तर मग आता इथं तीन आणि तीन सहा, तीन आणि सहा आणि तीन आणि तीन सहा. तर आम्हाला या ठिकाणी हे घर हे शेवटच्या भरायचं. C C B A A B C A B C. हा सगळेजण बोलायचं, बोला A B C C B A A B C C B A A B C C B A. झोपू नको बाळ इतक्या आवाजामध्ये, बस म्हैस बोंगाळ्यासारखं बोंगाळ नको आणि तू झोपू नको, नाही तर वाघ नाही तर सिंह तुलाच पकडन, शिकार बनू नको, समजलं का? मग आता गट कोणता आहे सांगा? एबीसी किती नंबर सांगा? आता त्याच्यानंतर एबीसी असे या ठिकाणी किती अक्षर दिसतात? तीन. तर आता याच्यामध्ये मोजायचे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, म्हणजे चार चार किती चार चारचे गट पडतील. तर मग आता चार चारचे गट पाडत असताना पहा चार. मग आता इथं तीन नंबरला काय आहे? A B C A B B C A B B C A B. सगळेजण बोला B C A B B C A B B C A B B C. मग आता किती नंबर सांगा? समजलं ना? आता पुढं काही नको सांगू कानामध्ये त्याला, तू इकडे लक्ष दे बाळ. आपल्यामध्ये जो विचार येतो तो आपण अंमलबजावणी करतो. आलेला विचार एक वेळेस घासतो, सांगताना दुसरा घास डबल घासतोय, काही फायदा आहे? ते चांगलंही करतात आणि मातीतही घालतात, बरोबर? चांगल्या हे पोषक असतात, त्याच्यात माती कालू नका.
आता तुम्हाला काय दिसतात? ए बी. पाच मिनिटात मध्ये जिकडे तिकडे होतंय. हा लक्ष द्या, कोणतं ए बी दिसतंय याच्यामध्ये? दोनच अक्षर. आता याला मोजायचंय. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. तर मग आता याच्यामध्ये किती दिसतात तुम्हाला? पाच पाचचे गट दिसतात. तीन आणि दोन पाच, तीन आणि दोन पाच. तर आता इथं काय करायचं? A B A, A B A. समजलं की इथं उत्तर सापडा आम्हाला? अरे एक गेला नाही का? थांब थांब थांब. आता हे तीन आणि दोन, आता ए बी ए सापडलं. तर आता बीच्या अलीकडे काय आहे सांगा? ए, म्हणजे A B A A B, A B A A B, A B A A B. बोला एकदा, A B A A B. बोला सगळेजण. मग काय सांगा? ए बी ए किती नंबर सांगा? आता त्याच्यानंतर लास्ट आहे आता आजच्या पिरियड मधलं. आता ए बी सी असे किती अक्षर आहे सांगा? तीन आहे. आता मोजायचे, नंतर गट पाडायचे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. मग सोळा म्हणलं तर या ठिकाणी किती कितीचे पडतील? आता इथं कितीचे दिसतात तुम्हाला पहा.
एक शेवटचा सोडून शेवटचा एक सोडून द्या.
एक शेवटचा सोडून द्यायचा. अशा पद्धतीने पाच पाचचे घ्यायचे, कारण ऑप्शन वर बी डिपेंड आहे ना काही गोष्टी. तर मग आता याचे पाच पाचचे तीन आणि
तीन दोन पाच.
हा शी पासून सुरुवात आहे, तीन आणि दोन पाच. तर मग आता याच्यामध्ये सीच्या अलीकडे असेल तर इथं काय शोधायचं? बी. आता त्याच्यानंतर येतं इथं सी बी.